रिलिजिअस सेंटीमेंट जे असतात हे केनच खोकचे अगेन्स्ट करचे नाही कोणाचे रिलीजियस सेंटीमेंट्स हट करचे नाही आमचे एक माणकुले गोयी म्हणतात आणि सगळे आम्ही सगळे धर्माचे लोक हंगा भाऊ भहिणांना कशे राहतात आणि हे सदांच कंटिन्यू उरपूर सडनली एक कोणतरी येतात गोयचे थोडे येतात थोडे गोयच्या एक कोण असतात ते आणि ते कमेंट करतात आणि तिर मागीर लोक आपले आपले जे रिलीजन असा सगळ्यांना आपापले रिलीजन वडले असतात आणि ते नंतर रिलीजियस सेंटीमेंट हर्ट झाले हे लोक हर्ट जाता हा प्रभाव सगळ्याकडे तुम्हाला पोक मेळा सो असे केवचे नाही आणि सेकंडली आणि हा हे करूक सोदता की सोशल मिडियाचे कोणी असे कमेंट घातले जर ते त्याच्या सकल जर तुम्ही पहि जर ते आणि कमेंट त्याचे वाढत व इट इज लाईक like एडींग पेट्रोल टू द फायर so, सो हे सुद्धा आम्ही करचे नी के कोणाचे रिलीजिअस सेंटीमेंट जर असे हर्ट करून कोण लाले जे सुद्धा पर थोडी परवानगी थोडे हे करू जाए प्रिकॉशन्स घेऊ जाए ते आनी फुडे वचूक दिवस फावना ते थंच्या स्टॉप जाऊक हा अनेकदा म्हणतात की गोयान अशो गजा केलेलो आणि ह्याच्या पुढे घडवू फावना सो हे लागून प्रत्येक सगळ्यांचं आची रिसपॉन्सिबिलिटी जाता की प्रिकॉशन घेऊ की आम्ही दुसऱ्यांच्या चुकूंक फावना सो तेंच्या एंकर रिलीजियस सेंटिमेंट्स तेंचे जे आसा तेजेर आमी केन्नाच कांय कमेंट करूंक फावना खंय तरी सोशल मिडियाचेर बंदी घालपाक जाय आशिल्लो म्हाका दिसता खंय तरी एक्शन जावचे ना बंदी घालपाक एक्चुली मेळटा म्हणजे कोणे कमेंट केलो आनी तेजेर तो कमेंट आसा तेजेर लोकांनी कंप्लेन केली दाखोवन हाडली जाल्यार तो स्टॉप जाता पूण तेज्या पयलीं ऑलरेडी हो इतलो वायल्ड फायर कसो खंयची न्यूज आसा ती कमी स्प्रेड जाताली पूण अशें कितें जालें जाल्यार ती वायल्ड फायर कशी सगळे कडेन ट्रॅवल जाता सो हे सुद्धा आणि आणि आम्ही आमच्याकडे आम्ही सांगला तसे की आमच्याकडे सुद्धा जी पावली काय ना आम्ही ती फुडे फॉवर्ड करूक फावना आम्ही जेव्हा ही फुडे आणि कोणाक धाडटा तेव्हा सोशल मिडियाचे हेजो म्हणजे गैर फायदो लोकांचा जातो आणि हातून आमचे गोयात असे केव्हा जाऊ नाशिल्ले आणि असे केव्हा जाऊक फावना हा सगळ्यांकडे रिक्वेस्ट करता हेचे आम्ही कसे किती नियंत्रण आणू शकता सर नियंत्रण हाडूंक शकता हे सगळे आमचे पहिले अवलंबून आसा की आम्ही के सगळ्या लोकांक आपआपले रिलीजन वडले आसता आणि सगळ्यांनी आम्ही एकमेकांच्या रिलीजनाक रिस्पेक्ट जाय कोणाच्या आपापल्या रिलीजनान सगळ्यां तू पळोवंक गेलो जे रिलीजन म्हाका व्हडलें आणि कोण आमचो भाव आसा ताजे रिलीजन तेका व्हडलें सो आम्ही सगळे जर रिस्पेक्ट केले सगळ्यांच्या रिलीजनाक आम्ही गोयंत जे क्रिसमस असू जी दिवाळी असू जे ईद असू सगळे मिळून मनयतात आणि गोवा एक अशी स्टेट असा जी अख्या देशभर लोकांनी एक एक्झाम्पल सेट करू शकता की आम्ही समके बऱ्या भाईचारा भाऊ कसे कसे राहू शकतात आणि हच जर गजाली गोयात घडूक लागलो झाल्या ही वाईट गजाल असे पुढे जाऊ दिवचे नाही आणि सगळ्यांचे हा सांगलं तसे सगळ्यांचे अवलंबून असा आम्ही आम्ही सगळ्यांनी प्रिकॉशन जर घेतले की सगळ्यांच्या रिलिजनाला रिस्पेक्ट करून आम्ही पुढे गेले अशा गजा ना खंय खे एसेंब्लीन पॉलिसी गरज दिसता एसंब्लीत पॉलिसी जावपाची गरज सगळे हांव सांगता तशें डिपेंड म्हणजे आप आप पॉलिसी जाली म्हणून हे अजूनपर्यंत म्हणून न्ही नाही पॉलिसी जायना म्हणजे स्पेशल लॉ हाडपाचो गरज सुद्धा तशें लॉ हाडलो आता असंच हे असा कायदो की लोकांच्या रिलीजनाक हट करू फोन नवो आणि कायदो हाडपाय काही ना आपल्याच्या सगळ्यांचे हे अवलंबून असा की आम्ही आम्ही आपल्या हजेर नियंत्रण दरूक जाय सगळ्यांच्या लोकांक सगळ्यां लोक लोकांनी आपल्या रिलीजनाक रिस्पेक्ट करता तसेच दुसऱ्यांच्या रिलीजनाक रिस्पेक्ट असताना कोणी चुकून हटर जो मनीस असे कोण करतो एक एक्झाम्पल सेट जाय आमच्या राज्यात की असे दुसऱ्यांच्या हेजेर जे कोणाचे रिलीजन सेंटीमेंट हट से करतात त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन जाय आणि ती जा जा झाली जे सगळ्यातून नियंत्रण येतले स्टॉप जातले